नमस्कार विद्यार्थी मित्र हो, तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ आपण आपल्या वही पेनवर घेणार आहोत, कारण की का आज आपल्या इथली लाईट गेलेली आहे, त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये खंड पडू नये यासाठी आपण अखंड प्रक्रिया सुरू केली आहे आणि त्या प्रक्रियेमध्ये आज आपण विटॅमिन्स बघणार आहोत, बरोबर आहे. तर बघा, तर विद्यार्थी मित्र हो, आपण आज या व्हिडिओमधून ना विटॅमिन्स किंवा विटॅमिन्स कुठून मिळतात किंवा या विटॅमिन्सच्या कमतरतेमुळे काय होतं, बरोबर आहे, हे बघणार आहोत. तर बघा, आपण सुरुवातीला बघूया व्हिटॅमिन ए. कोणता? व्हिटॅमिन ए, बरोबर. हे मिळतं कुठून आपल्याला? आपण जे गाजर खातो, बरोबर आहे, किंवा जे दूध घेतो आपण, बरोबर, किंवा आपण जे हिरव्या पालेभाज्या खातो, हिरव्या पालेभाज्या, बरोबर आहे, किंवा आता या इत्यादी गोष्टीमधून आपल्याला हे मिळत असतं. आणि याच्या कमतरतेमुळे आपल्याला काय दिसून येतं? तर याच्या कमतरतेमुळे आपल्याला ना रात आंधळेपणा दिसून येतो. लक्षात आलं? रातांधळेपणा अतिशय सोपी गोष्ट आहे ही, लक्षात ठेवा तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून. त्यानंतर बघूया आपण आपण बघूया व्हिटॅमिन बी वन. कोणता? व्हिटॅमिन बी वन, लक्षात ठेवा. तर व्हिटॅमिन बी हा कुठून मिळत असतो आपल्याला? आपण जे धान्य खातो किंवा आपण जे डाळी खात असतो यामधून, धान्य असतील किंवा डाळ, म्हणजे आपल्या जे डाळी असतात त्या. आणि याच्या आपल्याला याच्या कमतरतेमुळे काय होतं? तर याच्या कमतरतेमुळे आपल्याला ना एक आजार होतो, कोणता? बेरी बेरी नावाचा, बेरी बेरी, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, आपण बी टू व्हिटॅमिन, कोणता? बी टू. आणि हा व्हिटॅमिन बी टू कुठून मिळतो आपल्याला? आपण जे दूध किंवा अंडी खात असतो त्यामधून. कुठून? दूध किंवा अंडी, लक्षात ठेवा. आणि याच्या कमतरतेमुळे काय होत असतं? आणि याच्या कमतरतेमुळे काय होतं? ओठ फाटणे, लक्षात आलं? आपल्या हिवाळ्यामध्ये दिसून येतात ओठ फाटताना, कारण की आपल्या शरीरात दूध आणि अंडीचं प्रमाण कमी होत जातं. यानंतर बघा व्हिटॅमिन बी थ्री. हे व्हिटॅमिन बी थ्री आपल्याला कुठून मिळतं? आपण जे शेंगदाणे खातो किंवा मांस खातो, काय काय शेंगदाणे किंवा जे मटण मांस खात असतो त्याच्यामधून, आलं लक्षात? आणि याच्या कमतरतेमुळे काय होतं आपल्याला? पेलेग्रा नावाचा गोष्टीमुळे आपल्याला पेलेग्रा नावाची गोष्ट आपल्याला यामुळे झालेली दिसून येते, लक्षात ठेवा. आता व्हिटॅमिन बी ट्वेल्व जो आहे, काय व्हिटॅमिन बी ट्वेल्व, आता हा या व्हिटॅमिन बी ट्वेल्व मग आपल्याला कुठून मिळत असतो? आपण जे दूध किंवा अंडी खातो, बरोबर आहे. जसा बी टू मिळतो तसाच बी ट्वेल्व सुद्धा मिळतो. बी टू मध्ये दूध आणि अंडी असतात, तसं बी ट्वेल्व मध्ये सुद्धा दूध आणि अंडी. आणि यामध्ये कमतरता झाली तर काय दिसून येतो आपल्याला? ॲनेमिया रोग दिसून येतो. कसला? ॲनेमिया. लक्षात ठेवा, सोप्यात सोप्या पद्धतीनं आपण समजून घेऊया. त्यानंतर बघा व्हिटॅमिन सी, कोणता? Vitamin C. Vitamin C मुळे कशामधून मिळतं आपल्याला? जे आपण संत्री असतील किंवा लिंबू असेल यामधून आपल्याला व्हिटॅमिन सी मिळत असतो, लक्षात ठेवा. आणि याच्या कमतरतेमुळे आपल्याला काय दिसून येतं? जर समजा आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन सी कमी झाला तर स्कर्वीसारखे आजार आपल्याला दिसून येतात आपल्या शरीरामध्ये, लक्षात ठेवा. जो व्हिटॅमिन डी आहे, व्हिटॅमिन डी जो आहे, व्हिटॅमिन डी कुठून मिळतो आपल्याला? सूर्यप्रकाश किंवा दूध. कुठून? सूर्यप्रकाश कॉमा दूध. आणि याच्या कमतरतेमुळे काय हो जाणवतं आपल्याला? याच्या कमतरतेमुळे आपल्याला रिकेट्स हो जाणवतात, लक्षात ठेवा. आलं लक्षात? त्यानंतर बघा व्हिटॅमिन ई, कोणता? Vitamin E. Vitamin E कशामुळे मिळत असतो आपल्याला? तेल असेल किंवा आपण बदाम खातो बघा, बदाम यामधून आपल्याला व्हिटॅमिन ई मिळत असतो. आणि याच्या कमतरतेमुळे काय येते आपल्याला? कमजोरी, कुपोषितपणा, अशक्तपणा, लक्षात ठेवा. त्यानंतर बघा vitamin K, vitamin K, vitamin K हा आपल्याला कुठून मिळतो? तर व्हिटॅमिन के आपल्याला ज्या आपल्या पालेभाज्या असतात, हिरव्या हिरव्या पालेभाज्या, लक्षात ठेवा. तर ह्या हिरव्या पालेभाज्यामधून आपल्याला व्हिटॅमिन के मिळत असतो. आणि याच्या कमतरतेमुळे आपल्याला काय दिसून येतं? रक्त न थांबणे, लक्षात ठेवा. हां, आलं का लक्षात तुमच्या? त्यानंतर बघा A B C D K हे जे विटॅमिन्स आहेत ना, ए हा डोळ्यामध्ये असेल किंवा बी हा नसा किंवा सी जखम भरून येते यातून, डी सुद्धा हाडं असतील किंवा व्हिटॅमिन के असेल जे ब्लडच्या ह्याच्यात, हे अतिशय महत्त्वाची विटॅमिन्स तुम्हाला लक्षात येतील. म्हणून व्यवस्थित आणि सिंपलरित्या सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला ना परीक्षेच्या दृष्टिकोनातून या रिलेटेड काही मार्क्स मिळू शकतात.
म्हणून या व्हिडिओला जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत शेअर करा आणि याचा तुम्ही पण फायदा घेत चला. आणि जर अशाच पद्धतीनं सोप्यात सोप्या गोष्टी जर तुम्हाला शिकायच्या असतील तर आपल्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करून शेअर करत चला. धन्यवाद.